तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं फक्त तडका या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज बनवायचे शेंगदाण्याची बर्फी आणि तेही ओले शेंगदाण्याची आज आम्ही बर्फी बनवणार आहोत. तर मित्रांनो, ही ओले शेंगदाण्याची बर्फी कशी बनवायची तर आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर पहा, येथे आम्ही या एवढे ओले शेंगा घेतलेले आहेत आणि ह्या शेंगा आता आम्ही सोलून घेणार आहोत. तर या ओले शेंगा आहेत, तर याची आता आपण मस्त अशी बर्फी बनवणार आहोत. तर पहा, आपल्याला असे आता शेंगदाणे काढायचे आहेत. तर या आता सगळे शेंगांचे आम्ही शेंगदाणे असे काढून घेणार आहोत. तर यासाठी मित्रांनो बराच वेळ लागेल आम्हाला शेंगा सोलण्यासाठी. तर मित्रांनो, आपण बर्फी ही वेगवेगळ्या प्रकारची बनवत असतो, गुळामध्ये सुद्धा बनवतो, परंतु गुळामध्ये आपण वाळलेले शेंगदाणे वापरतो. तर पहा मित्रांनो, आता आमचे शेंगदाणे आता सोलून झालेले आहेत. तर पहा, एवढी प्लेट भरून आम्ही शेंगदाणे आता सोललेले आहेत आणि हे शेंगदाणे आता आम्ही भाजून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, आमची आता चूल पेटलेली आहे आणि आता आम्ही लगेच शेंगदाणे भाजून घेणार आहोत चुलीवरतीच. मित्रांनो, ओले शेंगदाणे हे थोडे दमानेच भाजावे लागतात, म्हणजे चांगले भाजतात. तर मित्रांनो, आता आमचे शेंगदाणे भाजलेले आहेत. तर पहा, एकदम असा लालसर कलर आलेला आहे. तर आता हे भाजून झालेले आहेत आणि हे शेंगदाणे आता आम्ही काढून घेणार आहोत. तर आता गार होण्यासाठी आम्ही थोडा वेळ असंच ठेवणार आहोत. तर पहा, आता एकदम लाल भाजलेले आहेत आणि मित्रांनो, आता थोडा वेळ असंच गार होऊ देऊ आणि त्यानंतर मग हे शेंगदाणे आम्ही चोळून घेणार आहोत. तर त्याचे आपल्याला टरफलं काढायचे आहेत. तर गार झाल्यानंतरच आता याचे टरफलं निघतील.
तर मित्रांनो, आपले शेंगदाणे भाजून झालेले आहे. शेंगदाणे थंड होईपर्यंत आपण आता कढईमध्ये पाक बनवून घेणार आहोत. तरी त्यामध्ये आपल्याला त्यासाठी आम्ही घेतलेली आहे एवढी साखर आणि ही साखर आता कढईमध्ये ओतून, तर ही साखर आम्ही अर्धा किलो घेतलेली आहे आणि त्यामध्ये आपल्याला आता पाणी टाकायचं आहे. तर साखरेमध्ये आपल्याला अर्धा ग्लास पाणी वापरायचं आहे.
तर आता मित्रांनो आपण पाक बनवून घेऊ. तर मित्रांनो आता पाक तयार होईपर्यंत आम्ही आता शेंगदाणे चोळून घेणार आहोत. तर त्याचे टरफलं काढून घेणार आहोत आणि गार झालेले आहेत. आणि हे आता चोळून झाल्यानंतर लगेच कुटून घेणार आहोत खलबत्त्यामध्ये, तोपर्यंत आपला पाकही तयार होईल. तर आता चला झटपट असे शेंगदाणे चोळून घेऊ. तर पहा मित्रांनो आता थोडा वेळ झालेला आहे आणि आता पाक उकळलेला आहे. तर आपल्याला पाक थोडा घट्ट बनवायचा आहे. तर घट्ट पाक होईपर्यंत आम्ही आता शेंगदाणे कुटून घेणार आहोत. तर पहा शेंगदाणे आता कुटायचे आहेत खलबत्त्यामध्ये. तर मित्रांनो हे शेंगदाणे मिक्सरमध्ये बारीक केले तरीसुद्धा चालतात आणि खलबत्त्यामध्ये कुटले तरीसुद्धा चालतात. तर चला आपला पाक आता तयार होत आलेला आहे आणि झटपट आता शेंगदाणे कुटून घेऊ. तर पहा एवढे बारीक आम्ही शेंगदाणे कुटलेले आहेत. तर मित्रांनो तुम्हाला जसे लागतील तसे बारीक करायचे, थोडे मोठाले ठेवले तरीसुद्धा चालतंय. तर आम्ही हे बारीक केलेले आहेत, कारण मित्रांनो साखरेमध्ये थोडे बारीकच करावे लागतात, म्हणजे बर्फी ही चांगली होते. तर पहा मित्रांनो आमचे आता शेंगदाणे बारीक करून झालेले आहेत आणि पाकही बनवलेला आहे. तर पाक आता घट्ट झालेला आहे. तर पहा एवढा घट्ट पाक बनवायचा आहे. तर हा पाक आता तयार झालेला आहे. तर आम्ही आता लगेच शेंगदाणे यामध्ये टाकून देणार आहोत. तर आता जाळ थोडा कमी केलेला आहे आम्ही, घट्ट झालेला आहे पाक पहा. आणि आता हे शेंगदाणे आम्ही लगेच पाकामध्ये टाकणार आहोत. आणि आता हे व्यवस्थित पाकामध्ये मिक्स करायचे आहेत. तर पहा मित्रांनो आता बरंच घट्ट झालेलं आहे मिश्रण. आणि इकडे ताटावरती आम्ही कागद आथरलेला आहे. तर या कागदावरती आता हे मिश्रण काढायचं आहे. तर पहा एवढं घट्ट बनवायचं आहे मित्रांनो. तर बर्फी बनवायला हे मिश्रण आपल्याला थोडं घट्टच बनवावं लागतं.
तर आता वरच्या बाजूने पण आम्ही दुसरा कागद अंथरणार आहोत आणि आता आपल्याला लाटण्याने असं लाटून घ्यायचं आहे. तर चपातीसारखं लाटायचं आहे. तर एकसारखा असा मी कागद पसरवलेला आहे आता. तर आता लाटण्याने आम्ही एकसारखं असं लाटून घेणार आहोत, म्हणजे एकदम असं प्लेन होईल. मित्रांनो, कागदामध्ये एकदम भारी अशी बर्फी बनवता येते आणि चिटकत पण नाही भांड्याला. तर पहा आता लाटून झालेले आहे आणि आता हा वरच्या बाजूचा आम्ही कागद आता काढून घेणार आहोत, म्हणजे लवकर सुकेल. तर पहा लाटून बनवल्याने एकदम छान असे तयार होते आणि चिटकत पण नाही. तर आता थोडा वेळ आम्ही असंच थंड होऊ देणार आहोत. तर पहा मित्रांनो, आता 10 ते 15 मिनिट झालेले आहेत आणि आमची आता बर्फी गार झालेली आहे. तर पहा आता एकदम कुरकुरीत कडक झालेले आहे. तर पहा खूप छान मित्रांनो, आता अशी बर्फी आमची तयार झालेली आहे आणि आता गार होऊन कडक झालेले आहे. तर पहा आपण आता काढून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, तर पहा एकच नंबर असे तयार झालेले आहे आता. तर खूप छान झालेले आहे, एकदम कडक झालेले आहे आता. तर पहा मित्रांनो, एकदम साखरेमध्ये सुद्धा आपल्याला एकदम कुरकुरीत अशी कडक बर्फी बनवता येते. तर पहा कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो आपण झटपट अशी बर्फी घरच्या घरी एकदम साखरेमध्ये सोप्या पद्धतीने बनवू शकतो. मित्रांनो, आपण ही बर्फी गुळामध्ये सुद्धा बनवता येते, परंतु गुळामध्ये जर आपल्याला बनवायचे असेल तर त्यासाठी आपल्याला वाळलेले शेंगदाणे वापरावे लागतात. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आम्ही ओले शेंगदाण्यांची साखरेमध्ये बर्फी बनवलेली आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आजचा आमचा कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन आला असाल तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया असेच एका नवीन रेसिपी व्हिडिओमध्ये.